ब्रेकिंग न्यूज. येवल्यात अकरा वर्षाच्या चिमुरडीवर मोकाट कुत्र्यांचा हल्ला. चिमुरडीची मृत्यूशी झुंज. चिमुरडीवर कुत्र्यांच्या हल्ल्याचा व्हिडिओ सीसीटीव्ही मध्ये कैद. येवल्यात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून चार ते पाच मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यांमध्ये परी संतोष कडवळ ही अकरा वर्षाची चिमुरडी गंभीर जखमी झाली. ही सर्व घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. परिसरातील नागरिकांनी तातडीने तिला उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचारासाठी दाखल केले. मात्र त्याची परिस्थिती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त येवला नगरपालिका केव्हा करणार, हा संतप्त सवाल येवल्यातील नागरिकांनी केला आहे. बघूया सविस्तर वृत्त येवला न्यूजवर.